Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती आपण बरेच चिकनचे रेसिपी केलेले आहेत, पण आज आपण चिकन खिमा करणार आहोत. आपण नेहमी चिकन फ्राय, चिकन सुक्का, चिकन ग्रेव्ही हे करत असतो. चिकन खिमा म्हटलं की तोंडाला पाणी येते, कारण चिकन खिमा खायला जेवढं भारी लागते तेवढंच ते बनवायलाही खूप सोपं आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात हे बनवून तयार होते. ज्या पद्धतीने हॉटेलमध्ये चिकन खिमा असते त्या पद्धतीची चव तुम्हाला जर घरी हवी असेल तर एकदा ह्या पद्धतीने नक्की खिमा बनवा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे चिकन घेतलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की चिकन किती स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे. आणि चिकन खिमा करताना चिकन हे बोनलेस घ्यायचं आहे, हड्डीवालं चिकन नाही घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये स्वच्छ केलेलं चिकन टाकायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि त्याचं खिमा बनवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की किती व्यवस्थित असं खिमा हा झालेला आहे. अशा पद्धतीने चिकनचं खिमा करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बाहेरून खिमा करून आणायचं असेल तर तिथेही मिळते. जर तुम्हाला घरी करायचं असेल तर अशा पद्धतीने मिक्सरच्या सहाय्याने खिमा तुम्ही घरीच करू शकता. अशाच पद्धतीने सर्व चिकनचं मिक्सरच्या सहाय्याने खिमा करून घेणार आहे. इथे अशा पद्धतीने सर्व चिकनचं खिमा हे बनवून तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने घरी खिमा करून घ्यायचं आहे. चिकन खिमा करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि हा कांदा मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि इथे 3 कांदे मी वापरलेले आहेत. त्याचप्रमाणे टोमॅटोसुद्धा चॉपरमध्येच मी बारीक करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे आपण एक वाटणसुद्धा करणार आहोत. लसूण, मिरची, कोथिंबीर, आलं ह्याचं आपण वाटण करून घेणार आहे. आणि हे वाटण करण्यासाठी इथे मी खलबत्त्याचा वापर करणार आहे आणि त्या खलबत्त्यामध्ये लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर टाकून बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मिक्सरमध्ये करायचं असेल तर तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता. इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीचं बारीक वाटण हे करून घ्यायचं आहे. आणि चिकन खिमा करायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये घालायचा आहे. कांदा व्यवस्थित परतूनसुद्धा घ्यायचा आहे.
कांदा परतून घेताना गॅस मंद आचेवरच ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की कांदा हा व्यवस्थित परतून झालेला आहे. अशा पद्धतीने कांदा हा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये करून घेतलेला वाटण त्यामध्ये टाकायचं आहे. हा वाटण तुम्हाला नक्कीच त्या खिमामध्ये टाकायचं आहे. वाटणसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे कांदा आणि वाटण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की कांदा आणि वाटण किती छान असं परतून झालेले आहे. त्याचसोबत त्यामध्ये टोमॅटो घालायचं आहे. जर तुम्हाला टोमॅटोची प्युरी टाकायची असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकतात. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने ते असं फोडूनसुद्धा घ्यायचं आहे. टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्याचप्रमाणे हळद, काश्मीरी मसाला आणि घरगुती मसाल्याचा वापर करायचा आहे. आपण वाटणामध्येच मिरचीचासुद्धा वापर केला आहे, त्याचप्रमाणे इथे घरगुती मसाल्याचा वापर करायचा आहे आणि हा सिक्रेट मसाला त्यामध्ये टाकलेला आहे. इथे व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून घ्यायचं आहे. सिक्रेट मसाल्याची रेसिपी ही आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की तिथे जाऊन बघा. आणि ह्या सिक्रेट मसाल्याचा वापर केल्यामुळे सर्वच पदार्थाला खूप छान चव येते. तुम्हीसुद्धा असंच सिक्रेट मसाला करून ठेवा. आणि इथे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता हे मसाले आपण 2 मिनटं झाकून ठेवणार आहोत. एक वाफ काढून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या मसाल्याला खूप छान असं तेल सुटते. इथे 2 मिनटं झालेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की आपला मसाला खूप छान असं तेलामध्ये परतून झालेला आहे. आणि मसाला व्यवस्थित परतून घेतल्यामुळे खिमाला खूप छान चव येते. इथे आपला व्यवस्थित मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं चिकन त्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाल्यामध्ये खिमा व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आणि तुम्हीसुद्धा घरीच अशा पद्धतीने मिक्सरचा वापर करून चिकन खिमा करता की बाहेरून खिमा करून आणतात हे नक्की तुम्ही कमेंट्स करून सांगा. आणि इथे आपलं सर्व खिमा हे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की आपल्या खिमाला किती छान असा रंग आलेला आहे आणि इथे आपलं खिमा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण झाकून आपण 5 मिनटं त्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. लगेच त्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे. इथे 5 मिनटं झालेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या खिमाला किती छान असं पाणी सुटलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. परत आपण झाकण झाकून 2 मिनटासाठी परत एक वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पाणीसुद्धा गरमच टाकायचं आहे आणि जास्त पाणी नाही टाकायचं. इथे तुम्ही बघू शकता की मी किती कमी पाण्याचा वापर केलेला आहे. इथे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर परत आपण त्याला झाकून ठेवायचं आहे 5 मिनटासाठी आणि हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. आणि इथे हे 5 मिनटं झालेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की खिमामध्ये आपण थोडासाच पाण्याचा वापर केला होता आणि एकदा परत खिमा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपण परत 2 मिनटासाठी खिमाला झाकून ठेवायचं आहे आणि इथे आपला खिमा हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. खिमाला शिजायला जास्त वेळ नाही लागत. त्यामध्ये आता आपण चिकनचा गरम मसाला टाकणार आहोत. चिकनचा गरम मसाला हा शेवटी टाकायचा आहे, त्यामुळे आपल्या चिकन खिमाला खूप छान चव येते आणि चिकन मसालासुद्धा व्यवस्थित खिमामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर झाकून परत 2 मिनटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे 2 मिनटं झालेले आहे. परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की आपला चिकन खिमा खूप सुंदर असं झालेला आहे. त्यामध्ये आपण लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा रस घातल्यामुळे चिकन खिमाला व्यवस्थित अशी आंबट चव येते आणि ते एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मॅशरच्या साहाय्याने ते मॅश करून घ्यायचं आहे. मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेतल्यामुळे चिकन खिमा खूप छान असं होतो. खिमा म्हटलं की त्याच्यामध्ये काहीच दिसलं नाही पाहिजे, ते एकदम असं मॅश झालेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे. इथे खिमा व्यवस्थित मॅश झालेला आहे. ते परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की आपला खिमा खूप छान झालेला आहे. अशा पद्धतीचा खिमा हा बनवून तयार होतो आणि खिमाला खूप छान असा रंगसुद्धा आलेला आहे. त्यामध्ये आपण बटर घालणार आहोत. जर तुम्हाला बटर नाही घालायचं असेल, नाही घातलं तरीही चालेल, पण बटर घातल्यामुळे आपल्या चिकन खिमाला खूप छान चव येते, म्हणून ते तुम्ही नक्कीच एकदा टाकून बघा आणि ते बटर व्यवस्थित खिमामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हीसुद्धा चिकन खिमा करताना बटरचा वापर करतात का, नक्की कमेंट्स करून सांगा. इथे बटर व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे.
चिकन खिमामध्ये कोथिंबिरीचा थोडा जास्तच वापर करायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या खिमाला कोथिंबीर टाकल्यामुळे अजून खूप छान रंग आलेला आहे. आणि इथे गरमागरम चिकन खिमा हा तयार झालेला आहे. इथे बघू शकतात की खूप सुंदर असं बनवून तयार झालेलं आहे. इथे एक प्लेटमध्ये आपण चिकन खिमा काढून घेणार आहोत. खरंच चिकन खिमाला खूप सुंदर असं सुगंध येत आहे. पूर्ण घरामध्ये त्याचा सुगंध हा पसरलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता की चिकन खिमा खूप छान असं बनवून तयार झालेलं आहे. त्याच कढईमध्ये आपण बटर टाकणार आहोत. बटर व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये पावसुद्धा गरम करून घेणार आहोत. पावसुद्धा त्याच कढईमध्ये गरम करून घ्यायचं, त्याची पूर्ण चव ही आपल्या पावमध्ये येत असते. अशा पद्धतीने इथे मी सर्व पाव हे बटरमध्ये गरम करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की पावलासुद्धा किती छान असं रंग आलेला आहे. आणि अशा पद्धतीने इथे चिकन खिमा पाव तयार आहे खाण्यासाठी. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्कीच चिकन खिमा बनवा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि हा चिकन खिमा तुम्ही पाव, ब्रेड, भाकरीसोबत खाऊ शकतात. चिकन खिमा कशासोबतही खाल्लं तरी तो खायला छानच लागतो. आणि हा खिमा झटकीपट तयार होतो आणि ह्याच्यामध्ये जास्त साहित्याची पण गरज नाही आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात हे बनवून होतात. आणि खरंच अशा पद्धतीने जर तुम्ही चिकन खिमा बनवलं तर तुम्हाला त्यामध्ये हॉटेलची चव ही नक्कीच मिळेल. तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स करायला आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका.